आपल्या व्यावसायिक ग्रुप्समध्ये, अगदी शिक्षकांच्या ग्रुप्समध्ये सुद्धा एखादी माहिती, विशेषतः चुकीची माहिती किती झपाट्याने पसरते, नाही का? अगदी तसंच काहीसं घडलं महाराष्ट्रातल्या शिक्षकांसोबत. एका सरकारी आदेशामुळे अक्षरशः खळबळ उडाली. तर आज आपण पाहणार आहोत की या व्हायरल आदेशामागचं नेमकं सत्य काय होतं. तर सगळं प्रकरण सुरू झालं ते नऊ जानेवारीच्या एका सरकारी आदेशाने. म्हणजे बघा, हा आदेश शिक्षकांच्या व्हॉट्सॲप ग्रुप्सवर इतक्या वेगाने पसरला जणू काही वाऱ्यासारखा. आणि मग काय, संपूर्ण महाराष्ट्रातल्या शिक्षकांमध्ये एकच गोंधळ उडाला, चिंता वाढली. हे फक्त एक साधी बातमी नव्हती. नाही, हा हजारो शिक्षकांच्या मानसिकतेवर झालेला एक थेट परिणाम होता. विचार करा, या एका बातमीमुळे त्यांच्यात किती तणाव, भीती आणि संभ्रम निर्माण झाला असेल. साहजिकच आहे, अनेकांना आपल्या नोकरीची, आपल्या भविष्याची काळजी वाटू लागली होती. आता या सगळ्या गोंधळाच्या वातावरणात अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघ पुढे सरसावला. त्यांनी ठरवलं की या व्हायरल आदेशामागचं सत्य शोधून काढायचंच. आणि खरं सांगायचं तर त्यांची भूमिका या प्रकरणात खूपच महत्त्वाची ठरली. तर मग नक्की खरं काय होतं? बघा, अफवा अशी होती की शालेय शिक्षण विभागाने सगळ्याच शिक्षकांसाठी एक नवीन टीईटी नियम आणलाय. पण सत्य काहीतरी वेगळंच होतं. हा आदेश मुळात शालेय शिक्षण विभागाचा नव्हताच, तो होता आदिवासी विकास विभागाचा आणि तो फक्त फक्त अनुदानित आश्रमशाळांमधल्या शिक्षकांसाठी होता. चला, आता जरा खोलात जाऊन बघूया की त्या शासन निर्णयात म्हणजे जी आरमध्ये नेमकं लिहिलं काय होतं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हा जी आर काढला होता आदिवासी विकास विभागाने, शालेय शिक्षण विभागाने नाही, हे लक्षात घ्या. त्याचा विषय काय होता तर फक्त अनुदानित आश्रमशाळांमधल्या शिक्षकांच्या सेवा शर्ती. म्हणजे स्पष्ट आहे की जिल्हा परिषद, नगरपालिका किंवा इतर खाजगी अनुदानित शाळांमधल्या शिक्षकांचा याच्याशी काहीही काहीही संबंध नव्हता. इथे ना एक गोष्ट समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. हा शासन निर्णय किंवा ज्याला आपण जी आर म्हणतो तो असतो तरी काय? तर हा एक सरकारी आदेश असतो, पण तो फक्त त्याच विभागाला लागू होतो ज्याने तो काढला आहे. म्हणजे आदिवासी विकास विभागाने काढलेला आदेश शालेय शिक्षण विभागाला लागू होत नाही. आणि इथेच नेमक्या याच मुद्द्यावर अनेकांची गफलत झाली. आणि या सगळ्या गोंधळावर पडदा टाकण्याचं काम केलं ते साजिद निसार अहमेद यांनी. ते अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघाचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांच्या एका स्पष्टीकरणामुळं हजारो शिक्षकांना मोठा दिलासा मिळाला.
बरं, या सगळ्या प्रकारातून भविष्यासाठी काय शिकता येतं? आता शिक्षकांसाठी पुढील वाटचाल कशी असावी याबद्दलचे काही महत्त्वाचे मुद्दे पाहूया.
अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघाने सगळ्या शिक्षकांना एक महत्त्वाचं आवाहन केलं आहे. पहिलं म्हणजे कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. दुसरी गोष्ट, शांत रहा आणि एकजूट रहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रक्रियेवर विश्वास ठेवा, कारण हे प्रकरण सध्या न्यायालयात आहे आणि त्यावर योग्य तो निर्णय नक्कीच होईल. शेवटी ही घटना आपल्यासमोर एक मोठा प्रश्न उभा करते. आजच्या जगात जिथे माहिती वाऱ्याच्या वेगाने पसरते, तिथे कोणतीही गोष्ट नुकसान करण्याआधीच तिचं सत्य कसं पडताळायचं यावर विचार करणं आज खरंच खूप गरजेचं झालं आहे.